नमस्कार. आजचा विषय आहे मराठीचा अभिजात दर्जा पुन्हा एकदा. हा पुन्हा एकदा याच्यासाठी की आजपर्यंतच्या या अभिजात दर्जाच्या मागणीच्या प्रवासातला काल एक अतिशय महत्त्वाचा टप्पा गाठला गेलेला आहे. जो पाठपुरावा गेली दहा वर्ष आपण आपलं महाराष्ट्र सरकार, प्रशासन, मराठीचे सगळे हितैषी, वेगवेगळ्या चळवळी, समूह, गट आपण सगळे करतो आहोत, त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं पाऊल काल टाकल्या गेल्याची जी घटना घडली ती या प्रवासातला जरा एक महत्त्वाचा आणि ज्याला एक राजकीय दबाव निर्माण करणारा असा टप्पा म्हणता येईल, असा एक टप्पा काल उद्भवलेला आहे या प्रवासामध्ये आणि म्हणून त्याची आपण आज दखल घेतो आहोत. मराठीला अभिजात दर्जा मिळणार की नाही हा आता गेल्या दहा वर्षापासून मराठी भाषिक समाजाच्या औत्सुक्याचा जो विषय होता तो कालच्या टप्प्यामुळे आता केवळ मराठी भाषिक समाजापुरता उरला नसून तो आता संपूर्ण देशाच्या औत्सुक्याचा विषय होत जाणार आहे. कारण तो देशाच्या पटलावरती आणि विशेषतः राजकीय पटलावरती हा प्रश्न काल पहिल्यांदा मोठ्या प्रमाणावरती आणि जोरकसपणे आणला गेलेला आहे. त्यामुळे तो केवळ मराठी भाषिकांच्या औत्सुक्यापुरता याच्यानंतर मर्यादित उरलेला नाही आहे. मराठीच्या अभिजात दर्जा प्रकरणी जे काही भाष्य सगळ्याच पक्षांचे राज्याचे स्तरावरचे नेते, राष्ट्रीय स्तरावरचे नेते, सगळे राजकीय पक्ष, जननिर्वाचित प्रतिनिधी, खासदार, आमदार, मंत्री हे जे सारखेच उदासीन आहेत म्हणून आपण त्यांच्यावरती सतत टीका करत होतो आणि करतो आहोत आणि गेली दहा वर्ष आपण ती टीका करतो आहोत की हा मुद्दा ते जोरकसपणे आपण जसं लावून धरतो आहोत सर्वसामान्य मराठी भाषाप्रेमी, तसं आपले जनप्रतिनिधी लावून धरत नाही आहेत, आपलं सरकार त्या तीव्रतेने लावून धरत नाही आहे. आपल्या तुलनेत ते फार उदासीन आणि या प्रश्नाकडे जणू त्यांना काही कर्तव्यच नसावं फारसं अशा रीतीने पाहतायत. आणि या अपेक्षेने आपण सतत ही टीका करतो की त्यांनी गांभीर्याने त्याच्याकडे बघावं, जे गांभीर्य आपल्याला या संपूर्ण प्रकारात सर्व राजकीय पक्षपक्षांच्या पातळीवर दिसत नव्हतं. आणि दोन हजार एकोणीसपासून मराठीच्या व्यापक हितासाठी चळवळीतर्फे आपण जी काही पावलं उचलली त्याच्यासाठी आपण मग आता जाहीरनाम्यांमध्ये राजकीय पक्षांना मराठीच्या संबंधात अभिवचनं मागत गेलो. आणि पहिल्यांदा दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राजकीय पक्षांनी आपल्याला महाविकास आघाडीचं जे सरकार आलं होतं त्यातल्या तीन पक्षांनी मिळून त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये एकूण नऊ अभिवचनं मराठीच्या संबंधात आजपर्यंतच्या हे राज्य स्थापन झाल्यापासून पहिल्यांदा ही नऊ अभिवचनं आपल्याला मिळाली होती. इतके वर्ष आपण मराठीसाठी जो काही संघर्ष करतो त्या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुकीपूर्वी सुद्धा आपण सगळ्या पक्षांना, सगळ्या पक्षप्रमुखांना, अध्यक्षांना पत्र पाठवून हा मुद्दा पुन्हा उपस्थित केला होता की मराठीचा अभिजात दर्जा हा केंद्राकडे प्रलंबित आहे, राज्याकडे नाही, आणि लोकसभा निवडणूक ही राष्ट्रीय पातळीवरची आहे, केंद्रीय स्तरावरची आहे. त्यामुळे केंद्रामध्ये म्हणजे ही सत्ता नवीन लोकसभा जी काही यायची आहे त्यामध्ये जे जे इच्छुक उमेदवार पक्ष आहेत त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये मराठीच्या संबंधीची अभिवचनं आपल्याला द्यावीत याचा आपण पुनरुच्चार केला होता. काही पक्षांनी मात्र राज्याच्या स्तरावरती, विशेषतः पवारांचा राष्ट्रवादी पक्ष, उद्धव ठाकरेंची शिवसेना अशा काही पक्षांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुद्धा अभिजात दर्जाचं आश्वासन आपल्याला दिलेलं होतं. मात्र केंद्रीय राष्ट्रीय स्तरावरील कोणत्याच पक्षांनी किंवा कोणत्याच नेत्यांनी हा प्रश्न केंद्राकडे अतिशय जोरकसपणे आजपर्यंत मांडलाच नव्हता, उपस्थितच केला नव्हता आणि तो व्हावा अशी आपली आग्रही मागणी होती. पूर्वी अभिजात जी अविभाजित शिवसेना होती त्यातल्या अकरा खासदारांचं निदर्शन अरविंद सावंतांनी लोकसभेच्या समोर घडवून आणले होते आणि लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये काही राजकीय पक्षांच्या निर्वाचित प्रतिनिधींनी काही प्रश्न उपस्थित केले होते. त्या प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये हा प्रश्न लोकसभेत, राज्यसभेत येत गेला आणि अंतिमतः तीन ऑगस्ट दोन हजार तेराला राज्यसभेतच आपल्याला उत्तर मिळालं की आता केंद्राकडे असा कुठला प्रस्तावच प्रलंबित नाही. त्याच्यानंतर मग महाराष्ट्र राज्य सरकारने आपल्या त्याच्यासाठी पाठपुराव्यासाठी ती सुद्धा अशासकीय सदस्यांची, ज्याच्यात मुख्यमंत्री नाही, मराठी भाषा मंत्री नाही, कोणी खासदार आमदार कोणी नाही, तुमचं तुम्ही पाहत राहा या पद्धतीची एक समिती नेमून दिली. त्यांनी पाठपुरावा करा, काय तुमचं मागण्या आहे तुम्ही पाहत राहा, असा तो एक सगळा सूर आपल्याला त्यातून जाणवला होता, तो आपण व्यक्तही केला होता. त्यामुळे केंद्र सरकारच्या स्तरावर आणि देशाच्याही स्तरावर मराठीच्या अभिजात दर्जाच्या प्रश्नाकडे संपूर्ण देशाचं लक्ष वेधलं जावं असा दबावच निर्माण होत नव्हता आणि केंद्रावर तर मुळीच होत नव्हता, म्हणून दहा वर्ष तो प्रश्न प्रलंबित होता.
ते काम दहा वर्षांनी का होईना पण अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे राष्ट्रीय सरचिटणीस रमेश जयराम यांनी काल केलं, ही ती महत्त्वाची घटना आहे. या अभिजात दर्जा आपल्याला मिळण्याचा जो पाठपुरावा आपण करतोय मिळण्यासाठी, त्या प्रवासातलं हे खूप महत्त्वाचं आणि राजकीय पाऊल आहे. काँग्रेसने सुद्धा गेल्या दहा वर्षामध्ये या पद्धतीने टिप्पणी केली नव्हती, वक्तव्य केलं नव्हतं अधिकृतरित्या पक्षाच्या पातळीवरती, ते पहिल्यांदा केलं. म्हणजे राष्ट्रीय पक्ष मराठीच्या अभिजात दर्जाच्या प्रकरणी पहिल्यांदा लक्ष घालतायत हे या टिप्पणीतून, या वक्तव्य आणि गांभीर्याने घालतायत हे या, कारण एका राष्ट्रीय पक्षाचा सरचिटणीस जेव्हा पक्षाच्या अधिकृत अशा माध्यमातून बोलतो याचा अर्थ ती पक्षाची फार अभ्यासपूर्वक तयार केलेली भूमिका असते असा होत असतो. आणि ही फार लक्षणीय घटना आहे म्हणून आपण तिची नोंद घेतो. त्यामुळे रमेश जयराम आणि काँग्रेस पक्षाचं आपण मराठीच्या व्यापक हितासाठी चळवळीतर्फे पत्र पाठवून आभारही मानलेले आहेत की गेले इतके वर्ष आम्ही याचा पाठपुरावा करतो आहे, तुम्हाला सुद्धा म्हणतो आहोत, अभिवचन मागतो आहोत, पण पहिल्यांदा एक राष्ट्रीय पक्ष अधिकृतरित्या याच्यावरती आणि तेही जोरकसपणे, खंबीरपणे, ठामपणे काहीतरी बोलतो आहे मराठीच्या अभिजात दर्जाच्या संबंधाने. खरं म्हणजे आम्हाला असेच आभार इतर पक्षां इतर राष्ट्रीय पक्षांचीही मानण्याची संधी हवी आहे, पण दुर्दैवाने ती देत नाही आहेत. त्यांनी वेळ अजूनही गेलेली नाही, त्यांनी ती आम्हाला अजूनही संधी द्यावी. काँग्रेस पक्षातर्फे मराठीच्या अभिजात दर्जा प्रकरणी केंद्र सरकारचं आणि त्यानिमित्ताने देशाचं प्रथमच जोरकसपणे लक्ष रमेश जयराम यांनी त्यांच्या या ट्विटद्वारे वेधलेलं आहे. हा जो सगळा त्यांनी त्यात काय म्हटलंय, त्यांनी असं म्हटलंय त्यांच्या टिप्पणीमध्ये की विद्यमान केंद्र सरकार जे आहे ते ज्या नावाने ओळखलं जातं त्यांच्या दहा वर्षाच्या काळामध्ये एकाही भाषेला अभिजात दर्जा दिला गेलेला नाही आणि मराठीला तो देण्याबाबत गेल्या दहा वर्षामध्ये केंद्रातल्या विद्यमान सरकारची प्रगती ही शून्य आहे, झिरो प्रोग्रेस असं त्यांनी म्हटलं इंग्रजीमध्ये. या उलट त्यांनी हेही सांगितलं आहे की ज्या सहा भाषांना अभिजात दर्जा भारतीय भाषांना मिळाला तो दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काँग्रेस प्रणित यू पी ए सरकार जे दहा वर्ष होतं त्या दहा वर्षाच्या काळात सहा भाषांना दर्जा मिळाला. तुलनेने या दहा वर्षाच्या काळात एकाही भाषेला दर्जा मिळाला नाही, प्रस्ताव असून सुद्धा तो दिला गेलेला नाही.
आणि हे खरं आहे, यात खोटं काहीच नाही आहे. तो त्यांच्या काळात मिळाला हे त्यांनी का म्हणू नये, कारण तो मिळाला हे सत्य आहे. या काळात तो मिळाला नाही हेही सत्य आहे, तेही त्यांनी का म्हणू नये. फार उशिरा म्हटलंय त्यांनी, एवढाच फक्त आपला आरोप आहे त्यांच्यावरती. हे त्यांनी फार अगोदर म्हणायला पाहिजे होतं. गेले दहा वर्ष आम्ही हेच म्हणतोय ना. पण आता त्यांनी म्हटलं हे महत्त्वाचं आहे. केव्हा म्हटलं यापेक्षाही बेटर लेट दॅन नेव्हर अशी इंग्रजीत जी म्हण आहे, उशिरा का होईना पण त्यांनी म्हटलं आहे, त्यामुळे ते स्वागतार्ह आहे. त्यात त्यांनी हेही म्हटलं आहे की त्यांच्या पक्षाचे महाराष्ट्राचे महत्त्वाचे नेते पृथ्वीराज चव्हाण हे जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेला मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याच्या एकूण मागणीसाठी तो अहवाल तयार करण्यासाठी त्यांच्या कार्यकाळामध्ये रंगनाथ पठारे समिती नेमली गेली होती आणि पृथ्वीराज चव्हाण यांनीही पुढे त्यासाठी पाठपुरावा केला होता. हेही खरं आहे. आम्ही करतो आहोत तसं पृथ्वीराज चव्हाणही करत होते, महाराष्ट्र शासनाचं प्रशासनही करत होतं. परंतु याचं स्मरण म्हणजे रमेश जयरामांनी करून दिलं आणि ते त्यांचं कर्तव्य आहे, कारण त्यांच्या पक्षाच्या मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये जी समिती स्थापन झालेली आहे याची आठवण तर ते करून देणं त्यांना भागच आहे. व्यवस्थित त्यांनी ती करून दिली. रमेश जयराम यांनी <clears throat> आपल्या पक्षातर्फे हे खडसावून सांगितलं हे महत्त्वाचं आहे. फार मिळमिळीत नाही काहीतरी बोलल्या गेलेलं आहे त्यांच्याकडून. <clears throat> मात्र जेवढं काही ते बोलले आहेत या राज्यस्तरावरील महाराष्ट्राच्या कोणत्याही राष्ट्रीय वा मराठी भाषिक राज्य वा राष्ट्रीय नेत्यांनी, मुख्यमंत्र्यांनी, माजी पक्षाध्यक्षांनी, कोणत्याही पक्षाचे असत, मुख्यमंत्री आणि आमदार, खासदार, मंत्री, पक्षाध्यक्ष, त्यांनी हे काम आजवर का केलं नाही? आम्ही तर दहा वर्ष झाले त्यांच्याकडे विनवण्या करतो आहोत. हा खरा प्रश्न आहे. जे रमेश जयराम आज करू शकतात, दहा वर्षांनी का होईना पण करू शकतात, ते दहा वर्षांनी इतर पक्षांचं नेतृत्व जनप्रतिनिधी का करू शकत नाहीत? का त्यांना महाराष्ट्राबद्दल, मराठीबद्दल आस्था नाही? का ते त्यांच्या केंद्रीय नेतृत्वाच्या हे लक्षात आणून देत नाही की मराठी भाषिक अकरा कोटी मराठी भाषिकांच्या संवेदनांशी, भावनांशी आपण खेळतो आहोत आणि त्यांची ही मागणी आहे, त्यामुळे ती आपण पूर्ण केली पाहिजे? हे ते का नाही लक्षात आणून देत आणि इतरही पक्ष का नाही लक्षात आणून देतात? का नाही घालवतात आपली उदासीनता, जी आज रमेश जयरामांनी घालवली, आपल्या सहित काँग्रेस पक्षाचीही उदासीनता घालवली असं आपण समजूया. खरं तर याच काँग्रेस पक्षाच्या राज्याचे जे अध्यक्ष आहेत, माजी मुख्यमंत्री आहेत, माजी पक्षाध्यक्ष आहेत, विद्यमान प्रवक्ते आहेत, आधीचे प्रवक्ते आहेत, यांनाही हे करता आलं असतं ना, जे आज रमेश जयरामनी केलं. त्यांनी इतके वर्ष ते का केलं नाही?
रमेश जयराम सारख्यांवरती ही वेळ का यावी? महाराष्ट्रातल्या नेत्यांनी हे का करू नये? मराठी भाषिकांनी हे का करू नये? अगदी परवा राहुल गांधी पुण्याला जेव्हा सभेला आले होते त्यांच्या पक्षाच्या प्रचाराच्या, त्यावेळीही काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, माजी मुख्यमंत्री, त्यातले आज एक जे सत्तारूढ पक्षासोबत गेलेले आहेत ते काँग्रेसचेच मुख्यमंत्री होते या पाठपुरावा काळात गेल्या दहा वर्षात, म्हणजे दहा वर्षाच्या एकूण सगळ्या प्रवासात, आधीच्याही नंतरच्याही, म्हणजे काँग्रेसचेच होते ना, माजी मुख्यमंत्री होते कालपर्यंत ते, आजही माजी मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे, महाराष्ट्राचे आहेत ना, मराठी भाषेच्या राज्याचे मुख्यमंत्री आहेत ना माजी, तेही मराठीच आहेत. त्यांनाही आपल्या नव्या पक्ष नेतृत्वाला हे सांगता आलं असतं भावना मराठी भाषिक समाजाच्या, की त्यांच्या या भावना आहेत. आणि राजकीय भाषेमध्ये बोलायचं तर त्यांना राजकीय कुरघोडी करण्याची संधी होती, का नाही घेतली त्यांनी? हे विचारलं पाहिजे ना त्यांनाही आपण. महाराष्ट्रातील राज्य नेतृत्वाला राहुल गांधी यांच्याकडून त्यांचा पक्ष सत्तेवर आला तर मराठीला अभिजात दर्जा दिला जाईल अशी घोषणा, त्याचं राजकीय महत्त्व पटवून देऊन परवा पुण्याच्या सभेमध्ये करून घेता आली असती ना, जर त्यांना आस्था असती तर. रमेश जयराम जी आस्था मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा म्हणून दाखवत आहेत, तेवढी आस्था मराठी भाषिक नेते का दाखवत नाही आहे सर्वपक्षीय? हेच तर आम्ही वारंवार म्हणतो आहोत. तसं केलं जावं असे प्रयत्न सुद्धा झाल्याची आमची माहिती आहे. का रमेश जयरामच्या या टिप्पणीपर्यंत वाट पाहावी लागली? मात्र कच खाऊ मराठी भाषिक महाराष्ट्राचं सर्वपक्षीय नेतृत्व कोणत्याही पक्षाचं असो, ते दिल्लीच्या राष्ट्रीय नेतृत्वासमोर मराठीबद्दल तोंडच उघडत नाही. ते का उघडत नाही याचं त्यांनीच आत्मपरीक्षण केलं पाहिजे. रमेश जयरामवर ते तोंड उघडण्याची वेळ येते आणि मराठीतला मराठी भाषिक एकही नेता कोणत्याही पक्षाचा केंद्रीय नेतृत्वासमोर आपल्याही किंवा इतरांच्याही का तोंड उघडत नाही? शेवटी हे मराठीचं काम आहे. ते कोणता पक्ष करतो याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही आहे. आम्ही तर सर्व पक्षीयांना विनंती केलेली आहे नम्रपणे की आपापल्या जाहीरनाम्यामध्ये आम्हाला द्या अभिवचनं आणि जे कोणी सत्तेवर असतील ते करा पूर्तता त्याची. रमेश जयराम या मराठी भाषिक नसलेल्या पण मराठीला अभिजात दर्जा देण्याचं महत्त्व पटलेल्या आणि आपल्या पक्षाला ते पटवून देण्यात यशस्वी झालेल्या कर्नाटकातून राज्यसभा सदस्य असलेल्या या नेत्यांनी मराठीचं हे जे काम केलं आहे त्यासाठी आपण मराठी भाषिक समाजातर्फे त्यांचे आभार मानूया. केवळ मराठीच्या व्यापक हितासाठी चळवळीतर्फेच नव्हे, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. महाराष्ट्र काँग्रेसचे सर्व प्रदेशाध्यक्ष, सगळे माजी नेते, सगळे मुख्यमंत्री या काँग्रेस जनांच्या सुद्धा मराठी नेतृत्वाची उदासीनता त्याच्यामुळे आपोआप दिसते ना किती आहे ती. आम्हाला मराठी भाषिक नेतृत्वाच्या तोंडाकडे न पाहता, त्यांचे आभार व्यक्त करण्याची संधी न मिळता मराठी भाषिक नसलेल्या, याचा आम्हाला आनंद आहे की आम्हाला रमेश जयराम यांचं अभिनंदन करण्याची संधी मिळते आहे. एका भारतीय भाषेच्या मागे कणखरपणे ते उभे राहू इच्छित आहेत, त्यांच्या पक्षाला उभं करू इच्छित आहेत, आनंदाची गोष्ट आहे. पण हा कणखरपणा मराठी भाषिक मराठी राज्याच्या नेतृत्वात असायला पाहिजे, ही आमची अपेक्षा आहे. कोणत्याही पक्षाचं नेतृत्व असू दे, का नाही आहे ती, त्याचा त्यांनी विचार करावा. म्हणजे रमेश जयराम यांच्या ट्विट नंतर तरी ही उदासीनता झटकण्याचा प्रयत्न त्यांनी करावा, राजकीय दृष्ट्या त्यांच्या राजकीय लाभासाठी तरी, अशी आमची अपेक्षा आहे. आणि त्यांची थोडी जरी भीड चेपली असेल तरी अजूनही वेळ गेलेली नाही आहे, अजूनही वेळ आहे. लोकसभेच्या निवडणुकींच्या सगळ्या फेरी फेरी संपलेल्या नाही आहेत, काही शिल्लक आहेत. मुंबईची राहुल गांधींची सभा अजून बाकी आहे, अजून संधी आहे या मराठी भाषिक नेतृत्वाजवळ. या त्या प्रसंगी त्यांनी जे पुण्याला टाळलं, जे रमेश जयरामांनी या ट्विटनी साधलं, ते साधायची संधी त्यांच्याच पक्षांच्या मराठी भाषिक नेतृत्वाजवळ आहे. त्यांनी त्या मुंबईची जी कोणती नियोजित सभा जेव्हा केव्हा होणार असेल त्यांच्या पक्ष नेतृत्वाला समजावून सांगावं, अकरा कोटी मराठी भाषिक जनतेची इथल्या महाराष्ट्रातल्या काय भावना आहे, किती तीव्र आहेत मराठीला अभिजात दर्जा मिळण्यासंबंधातल्या आमच्या संवेदना, आणि सांगावं त्यांना की त्यांनी करावं जाहीर की सत्तेवर आल्यास मराठीला अभिजात दर्जा दिला जाईल. हे अभिवचन जे जाहीरनाम्यात नाही दिलं आहे पक्षाने अजूनही, ते त्यांनी किमान जाहीररित्या सभेमध्ये तरी द्यावं येत्या. अशी मराठी भाषिक समाजाची अपेक्षा असल्याचं निक्षून सांगावं ना नेतृत्वाला आपल्या. का सांगत नाहीत हे? का टाळतात हे सांगण्याचं? का टाळलं पुण्याला त्यांनी हे सांगण्याचं की आणि करून घेण्याचं? हे झालं तरच त्यांच्याही नेतृत्वाला झळाळी प्राप्त होऊ शकते. अजूनही वेळ गेलेली नाहीये, ही संधी घ्यावी त्यांनी आपलं नेतृत्व उजळून घेण्याची. तर आम्ही म्हणू उजळल्या दिशा, आमच्या सदानंद मोरेंच्या नाटकाचं नाव आहे, उजळतील ना.
मी चुकत नसेल तर लेखक तेच असावेत, चुकत असेल तर मला दुरुस्त करावं. आम्ही तर मराठीच्या व्यापक हितासाठी चळवळीतर्फे सगळ्या पक्षांचे प्रमुख, प्रवक्ते, अध्यक्ष, नेतृत्व यांना त्यांच्या जाहीरनाम्यात मराठीविषयी जी अभिवचनं एक दोन हजार एकोणीसलाही मागितली आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीच्या आधीही मागितली, त्याच्यात मराठीला अभिजात दर्जाचंही अभिवचन मागितलेलं आहे. काँग्रेससह कोणत्याही राष्ट्रीय पक्षांनी राष्ट्रीय स्तरावरती त्या निवडणुकांच्या संबंधातल्या जाहीरनाम्यांच्या संबंधामध्ये अजूनही ते दिलेलं नाही. मात्र काँग्रेसने किमान रमेश जयराम यांच्या या टिप्पणीच्या मार्फत पक्षाची पक्षाने याच्याकडे लक्ष वेधलेलं आहे. केंद्र सरकारने या प्रकरणी काहीच न केल्याचं तरी त्यांनी ठामपणे म्हटलेलं आहे, जे आजपर्यंत म्हटलेलं नव्हतं. जे भाषा, साहित्य, संस्कृती हा जो अग्रक्रमाचा विषय होत नाही आहे राजकारणाच्या, आणि संपूर्ण भाषिक समाजाला जे एक राजकीय इच्छाशक्तीचं प्रबळ नेतृत्व लाभत नाही आहे, त्याची एक सुरुवात होईल का याच्यातून? हा एक प्रश्न आपण आपल्या समाजाला, आपल्या नेतृत्वाला, नेतृत्वाने स्वतःला विचारून पाहावा. आता काँग्रेस पक्षाने तेवढं तरी केलं, इतर पक्षांनी तर तेवढंही करण्याची हिंमत अजून दाखवलेली नाही. त्यांची सत्ता दोन्हीकडे असताना, केंद्रातील राज्यातही का नाही दाखवत मग ते? का नाही ते आपल्या नेतृत्वाला पटवून देत? का ते असमर्थ आहेत? का ते अक्षम ठरतात? पक्ष आम्ही वारंवार सांगतोय, पक्ष कोणताही असो, आम्ही काय कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही आहोत आणि व्हायचंही नाही आम्हाला. आम्ही काही निवडणुकीच्या राजकारणासाठी कोणती गोष्ट मागत नाही किंवा स्वतःसाठी काही मागणी करत नाही. आम्ही एका जगातल्या दहाव्या आणि देशातल्या तिसऱ्या क्रमांकाच्या भाषेची अप्रतिष्ठा होऊ नये आणि ती जे काही तुम्ही तिचं देणं लागता त्यासाठी आम्हाला अधिक संघर्ष करावा लागू नये आणि तुम्ही ते देणं देऊन टाकावं याच अपेक्षेने मागतो जे मागतो ते. एवढी साधी गोष्ट केंद्रीय नेतृत्वाला आपापल्या पक्षाच्या हे लोक का समजावून सांगू शकत नाहीत? त्यामुळे रमेश जयराम आणि काँग्रेस पक्ष यांनी जे काही काल केलेलं आहे ते अभिनंदनास निश्चित पात्र आहेत. मात्र सर्व पक्षप्रमुख, सर्व नेते असेच अभिनंदनास पात्र ठरवत आणि आम्हाला त्यांचं अभिनंदन करण्याची संधी ते देवोत आणि ती शक्य तितक्या लवकर देवोत अशी आमची त्यांना विनंती आहे, प्रार्थना आहे. शेवटी दक्षिणेतील सहाही भाषांना जो अभिजात दर्जा मिळाला आहे किंवा पूर्वेकडच्या उडियाला सुद्धा जो मिळाला आहे, त्यांना दर्जा केवळ त्यांनी ते निकष पूर्ण केले म्हणून मिळाला, इतका बाळबोध समज आपण बाळगण्याचं कारण नाही आहे.
हे निर्णय राजकीयच असतात आणि ज्यांचा मा त्या भाषांच्या मागे त्या राज्यातलं सर्वपक्षीय नेतृत्व ठामपणे उभं असतं, इच्छाशक्ती उभी असते, त्यांना कोणी अडवू शकत नाही. या सहाही भाषांना जो दर्जा मिळाला तो केवळ निकषांमुळे मिळालेला नाही आहे. मराठी तर अडीच हजार वर्षाच्या निकषांवरती उतरलेली आहे. त्यावेळेला तर निकष कोणाच्या वेळेला साडेसातशे, कोणाच्या वेळेला हजार, मराठीच्या वेळेला तर तुम्ही अडीच हजार वर्ष केले होते. आणि तरी आमच्या अहवालांनी आणि समितीतल्या लोकांनी अतिशय परिश्रमपूर्वक सिद्ध करून दिलेलं आहे. मग असं असताना दहा वर्ष तुम्ही हा दर्जा अडवून ठेवता आहात. हे जे रमेश जयराम लक्षात आणून देतात आहे, हे राष्ट्रीय स्तरावरच्या कोण्यातरी नेत्यांनी लक्षात आणून देण्याची आणि देशाचं याच्याकडे लक्ष वेधण्याची जी गरज होती, जी आम्ही सतत गेले दहा वर्ष सतत पाठपुरावा करत असल्यामुळे इथपर्यंत तरी हे सगळं प्रकरण आलेलं आहे. स्वभाषेचं समर्थ राजकारण करण्याची ताकद ज्या भाषांची आहे त्यांनी तो मिळवून घेतलेला आहे आणि म्हणूनच त्यांना तो मिळाला आहे. मराठी भाषिकांच्या राजकीय नेतृत्वाला भाषेचं असं समर्थ राजकारण हे राज्य निर्माण झाल्यापासून गेल्या त्रेसष्ट वर्षात करता आलेलं नाही आहे. ते जर करता आलं असतं तर दहा वर्ष आपल्याला मराठीच्या अभिजात दर्जासाठी केंद्राकडे तोंड वेंगाडत पाहायची गरज पडली नसती. जी गरज खालच्या भाषांना पडली नाही तशी आपल्यालाही पडली नसती. आपण ही वेळ आपल्यावर आपण स्वतःच आणलेली आहे. मात्र काँग्रेस पक्षप्रणीत रमेश जयराम यांच्या या वेळच्या या समर्थ भाष्याने या प्रश्नाला अतिशय समर्थ असं राजकीय इच्छाशक्तीची चालना मिळते आहे. जी राजकीय इच्छाशक्ती आपल्या राज्याच्या नेतृत्वात, सर्वपक्षीय नेतृत्वात असावी, निर्माण व्हावी म्हणून आपण गेले पंधरा वीस वर्ष सातत्याने चळवळी करतो आहोत, मागण्या करतो आहोत, निवेदनं देतो आहोत, त्यांच्यावर टीका करतो आहोत, आत्मपरीक्षण करायला सांगतो आहोत. हे जे पाऊल आहे काल रमेश जयराम यांनी उचललेलं, हे या प्रवासातलं एक पुढचं पाऊल आहे. आता पुढचं पाऊल पुढचं पाऊल पुढचं पाऊल असलेल्यांनी उचलावं. पुढचं पाऊल नावाची दिल्लीत संस्थाच आहे, त्यांनी पण उचलावं. त्यांनी का उचलू नये? मराठी आहेत ते. तसंच याच्या पुढचं पाऊल केंद्रातल्या सत्तारूढ पक्षाने टाकावं आता तरी या पार्श्वभूमीवरती, आणि मराठीला अभिजात दर्जा जाहीर करावा. आम्ही त्यांचंही अभिनंदन करू. आम्ही तर वाटच पाहतोय की आमच्यावर केंद्रातल्या विद्यमान सत्तेनी तिचं अभिनंदन मराठीला अभिजात दर्जा देण्यासाठी केव्हा करता येईल या प्रतीक्षेत आम्ही आहोत. त्यांनी शक्य तितक्या तातडीने मराठीला हा अभिजात दर्जा जाहीर करावा आणि ती संधी आम्हाला द्यावी अशी आमची नम्र विनंती आहे. धन्यवाद.